तारीख सतरा जुलै, सकाळी साडेआठ वाजता कुलाबा पोलीस स्टेशनला कॉल येतो. एक तीन चार वर्षीय मुलीचा मृतदेह आढळला असल्याची माहिती मिळते. ससून डॉक येथे मासेमारी करताना पाण्यावर तरंगताना एका मच्छीमाराला हा मृतदेह दिसतो. बोटीच्या सहाय्याने मृतदेह ससून डॉकच्या काठावर आणला जातो. यानंतर चिमुकलीचा जीव कोणी आणि का घेतला असेल याचा तपास सुरू होतो. तपासात धक्कादायक माहिती समोर आली. या चार वर्षीय चिमुरडीची हत्या तिच्याच सावत्र बापाने केली होती.
पंद्रह तारीख को सुबह एक बजे एंटॉप हिल पुलिस स्टेशन में एक किडनैपिंग कंप्लेन दर्ज हुआ था. उसमें कंप्लेनेंट है नाजिया. नाजिया उनके पति इमरान शेख के साथ में आके वो मामला दर्ज किया था. लड़की है, चार साल की है और वो साढ़े छः बजे से मिसिंग है करके उनका कंप्लेंट थे. जैसे वो पुलिस स्टेशन में आए थे, इमीडिएटली हमने गुना दर्ज करके लिए थे.
माहितीनुसार पंधरा जुलैला आपली लहान मुलगी हरवली असल्याची तक्रार नाझिया शेख आणि तिचा पती इम्रान शेख यांनी अँटॉप हिल पोलीस स्थानकात नोंदवली. तक्रार नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. अशातच नाझियाचा नवरा इम्रान हा गायब झाला. पोलिसांना इम्रानवर संशय आल्याने त्यांनी तपासाची चक्र वेगाने फिरवली. यातच चार वर्षीय चिमुरडीचा मृतदेह पोलिसांना सापडला. पण इम्रान फरार झाल्याने त्याच्या शोधासाठी दहा पथकं तयार करण्यात आली. तपासादरम्यान आरोपी इम्रान अनेक ठिकाणी स्थलांतर करून पोलिसांना गुंगारा देण्याचा प्रयत्न करत होता. पण पोलिसांनी त्याचा पाठलाग करत वरळी नाका बस स्थानकावरून पळून जाण्याच्या प्रयत्नात असतानाच शिताफीनं ताब्यात घेतलं.
इमरान शेख और नाजिया का तीन महीने पहले शादी हुआ है और वो दोनों के बीच में प्राइवेसी के लेके यानी ये पर्सनल डिस्प्यूट के ऊपर ये बच्ची का मर्डर किया है करके इमरान ने बताया है पुलिस को.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इम्रान आणि नाझिया यांचा तीन महिन्यापूर्वी निकाह झाला होता. मात्र नाझियाच्या लहान मुलीवरून दोघांमध्येही वाद होत होते. या वादाचं रूपांतर थेट हत्या करण्यापर्यंत पोहोचलं. मुलगी उशिरापर्यंत जागी राहते, मोबाईल वापरते अशा क्षुल्लक कारणांमुळं इम्राननं लहान मुलीचा जीव घेतला आणि मृतदेह समुद्रात फेकला. एका भावनाशून्य बापाच्या रागामुळे निरागस मुलीला आपला जीव गमवावा लागला आणि आईला आपलं मूल.